नमस्कार, मी संघर्ष आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. तर आपण पाहतात Vanchit mission news channel. तरी चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्राप्रमाणेच निवडणूक आयोग आणि भाजप युती यांची झाली मॅच फिक्सिंग. या फिक्सिंगमध्ये महाविकास आघाडीला अवघ्या चाळीस जागेवर समाधान मानावे लागले.
कह रहा हूं, विजयोत्सव की तैयारी कर लीजिए.
भारतीय जनता पार्टीचे सर्वेसर्वा नरेंद्र मोदी यांनी केली मॅच फिक्सिंग. बिहार विधानसभा निकालाच्या अगोदर त्यांनी विजयाचा शंख कसा वाजवला गेला, यावर बिहारचे महाविकास आघाडीचे नेते आपण केलेले मतदान कुठे गेले या संभ्रमात आहेत. पाहुयात महाविकास आघाडीचे नेते काय बोलतात ते.
ऐसा लग रहा है कि ज्ञानेश कुमार गुप्ता बिहार की जनता पर भारी पड़ रहे हैं. मैं बार बार एक ही लाइन बोल रहा हूं, आप अलग अलग तरीके से कुछ भी पूछिए. ये चुनाव अब पार्टियों से ऊपर उठ चुका है. ये चुनाव सीधा सीधा चुनाव आयोग वर्सेस पीपल ऑफ इंडिया है, चुनाव आयोग वर्सेस पीपल ऑफ बिहार.
महाराष्ट्रात घडलं तेच बिहारमध्ये घडलेलं दिसतं आहे. महाराष्ट्रात जे फंडे निरनिराळ्या प्रकारचे वापरले गेले ते तिथे वापरले गेले आहेत, ही, ही वस्तुस्थिती त्यामध्ये दिसते आहे. जनतेला सुद्धा विचार करावा लागेल की आपली लोकशाही निकोप पद्धतीनं चाललेली आहे का, निरोगी आपली लोकशाही आहे का, याचा विचार जनतेने करावा लागेल आणि निरोगी लोकशाहीकरता आम्हाला लढाई कायम चालू ठेवावी लागेल.
खरंच लोकशाहीवरचा विश्वास किती ठेवावा असं वाटायला लागलं की असं घडू शकत नाही. निदान तेजस्वी यादवांच्या बाबतीत घडू शकत नाही. बाहेरून कशी लोकं आली, ट्रेन कशी आली, हरियाणाहून कशी ट्रेन आली, आणखीन काय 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 आहे. तर जे सतत बोललं जातंय वोट चोरी, त्या वोट चोरीचं हे आज विजय आहे असं मला वाटतं.